नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आराई गावातील सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा गावकऱ्यांच्या वतीनं गौरव समारंभ. केबीएच विद्यालय शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक TP Pawar sir यांच्या सेवानिवृत्तीनिमित्तानं आराई ग्रामपंचायतीच्या सभागृहात ग्रामस्थांच्या वतीनं गौरव समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी गावचे ज्येष्ठ नागरिक माधव काका आहिरे हे होते. आराई गावचे लोकनियुक्त सरपंच दिलीप सोनवणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन पवार सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी पवार सरांच्या शाळेवरील प्रेमाची, शिस्तीची व गुणवत्तेची उन्नतीसाठी त्यांनी केलेल्या योगदानाची प्रशंसा केली. त्यांच्या 23 महिन्याच्या कार्यकाळात शाळेतील शिस्त, अभ्यासाची प्रगती, 500हून अधिक वृक्ष लागवड आणि 96% दहावीचा निकाल हे सर्व उल्लेखनीय ठरले. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते व वैद्यकीय सेवक डॉक्टर गोकुळ आहिरे यांनी सामाजिक बांधिलकी जपत एक नवीन अभिनव उपक्रम जाहीर केला आहे. त्यांनी प्राथमिक शाळेत नव्यानं प्रवेश घेणाऱ्या 5 विद्यार्थ्यांच्या पालकांची चक्क एका वर्षाची पाणीपट्टी व घरपट्टी ग्रामपंचायतीकडे स्वखर्चाने भरण्याची घोषणा केली. या उपक्रमाचे गावकऱ्यांनी जोरदार स्वागत केले. यावेळी गावातील इतर मान्यवरांमधील सरपंच माधव नागू आहिरे, शांताराम आहिरे, मोठाभाऊ आहिरे, देवीदास आहिरे, नयन सोनवणे तसंच सामाजिक कार्यकर्ते गंपू नाना उपस्थित होते. अनेक सेवानिवृत्त शिक्षकांनी आपल्या भाषणातून प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व यावेळेस अधोरेखित केले. कार्यक्रमात यंदा दहावीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या 5 विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. सत्कार प्रसंगी बोलताना पवार सरांनी गावकऱ्यांचे आभार मानत आराई गावातील शाळा व आठवणी कायम स्मरणात राहतील असे यावेळेस सांगितले. या कार्यक्रमाचं आयोजन व संयोजन डॉक्टर गोकुळ आहिरे, माजी सरपंच माधव आहिरे, शांताराम आहिरे, नयन सोनवणे आदींनी विशेष मेहनत घेऊन केले होते. गावातील युवक व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. प्रखर न्यूजसाठी आराईहून कैलास पवार.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.